एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून बदली मानधन कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष राम सासणे एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून उपोषणाला सुरुवात केली. दोन मे रोजी महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांनी लेखी आश्वासनानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. दोन दिवसामध्ये आयुक्तांच्या मान्यतेसाठी पाठपुरावा करू असे लेखी आश्वासन महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांनी दिले. यावेळी पुरुष व महिला कर्मचारी गेले दोन दिवस उपोषणाला हजेरी लावली होती.
एक मे महाराष्ट्र राज्याचा कामगार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. याच दिनादिवशी आमच्या सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमधील बदली, मानधन व रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमच्या संघटनेकडून मला उपोषण करायला लागलं आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस असताना प्रशासनातील सर्वच अधिकारी वर्गाने आयुक्तांच्यापासून ते अगदी प्रशासन अधिकाऱ्यांच्यापर्यंत सर्वांनी याची दखल घेतली व आजच्या आज आम्हाला हे लेखी पत्र देऊन आमच्या सर्वच मागण्या पुढील आठवड्यामध्ये म्हणजेच आठ दिवसाच्या आत पूर्ण करतो असं लेखी आश्वासन आज आम्हाला दिलेलं आहे. आणि त्याबद्दल मी आमच्या सर्व कर्मचारी बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व आभार मानतो की त्यांनी मला जो पाठिंबा दर्शवला व आपल्या एकीचं निदर्शन प्रशासनासमोर दाखवलं व त्या एकीच्या ताकदीमुळंच आज आपल्या या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असंच आपली एकी ठेवून आपल्या विविध मागण्यांसाठी आपण लढा देऊ. त्याचप्रमाणे आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नावातच सत्यता असल्यामुळे ते नेहमीच सत्याच्या बाजूने उभं राहणार अशी आम्हाला खात्री वाटते व या ठिकाणाहून त्यांचंही आम्ही आभार मानतो की तुम्ही तुमचा प्रतिनिधी आमच्यापर्यंत पाठवून दिला व आमची काळजी करून आम्हाला उपोषणावरून उठवले, याबद्दल संपूर्ण संघटनेच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो व परत एकदा कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणून देतो की राम सासणे हा मॅनेजमेंट करणारा व्यक्ती नव्हे तर असं लेखी घेऊन ठामपणे उपोषण सोडणारा व्यक्ती आहे, हे आज मी तुम्हाला जाहीररित्या इथं दाखवून दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.